मौलाना मुख्तार अहमद मदनी यांच्या हस्ते सिराजुल उलूम मदरसा कुंपण भिंत बांधकामाचे शुभारंभ. धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक एकोणीस मधील सर्व्हे क्रमांक चारशे चार सिराजुल उलूम मदरसा येथील मोकळ्या जागेस कुंपण भिंत बांधणे या एक कोटी खर्चाच्या कामाचा शुभारंभ मौलाना मुख्तार अहमद मदनी यांचे शुभ हस्ते संपन्न झाला. सिराजुल उलूम मदरसा शहरातील नामांकित मदरसा असून या ठिकाणी जवळजवळ आठशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. सुमारे एक कोटी खर्चातून मोकळ्या जागेस कुंपण भिंत बांधणे, प्रवेशद्वार आणि इतर कामे केले जाणार आहेत. आमदार फारुख शाह यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमास यांचे कार्यकर्ता मोठ्या प्रमाणे उपस्थित होती. यावेळी मौलवी शकील यांनी आमदार फारुख शाह यांच्या विकास कामाचा आढावा मांडला. मदरसा सिराजुल उलूम येथे झालेल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इलियास सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन मौलाना अब्दुल्लाह यांनी केले. मौलाना मुख्तार अहमद मदनी यांनी आशीर्वाद दुवा देऊन कार्यक्रमाचा समारोप केला. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज प्रभाग क्रमांक एकोणावीस येथे आमची एक जी धार्मिक संस्था आहे, मदरसा फलादार आपला मदरसा सिराजुल उलूम, ह्या जागेच्या संरक्षण भिंतीच्या कामाचं उद्घाटन आमचे धर्मगुरू मौलाना मुख्तार अहमद मदनी साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आलेलं आहे. आणि या ह्या कामासाठी आमचे जे हाफिज सलमान साहेब, हाफिज हिफ्जुर रहमान साहेब, हाफिज शोएब साहेब आणि अनेक लोकांनी माझ्याकडे ह्या कामासाठी मागणी केलेली होती. त्यानिमित्ताने मी नागरिकांची मूलभूत सोयी सुविधा ह्या योजनेअंतर्गत ह्या कामासाठी एक कोटी रुपये राज्य शासनाकडून कडून म मंजूर करून आले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ अ, मौलाना मुख्तार अहमद मदनी साहेब यांच्या हस्ते आणि माझ्या अध्यक्षतेखाली करण्यात आलेला आहे. यावेळी माझे सहकारी, माझे नगरसेवक मुख्तार बिल्डर, नगरसेवक आमिर पठाण, नगरसेवक सईद बेग, नगरसेवक अ, नासिर पठाण, सलीम सेठ, छोटू हाजी मच्छीवाले, मौलाना शकील अहमद साहेब आणि अ- अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहे.